आज महाराष्ट्रात जे काय सध्या वातावरण है। आहे हैदराबादच्या गॅझेटच्या नावाखाली आणि जसं मराठा आंदोलन झालं त्या मराठा आंदोलनासाठी गॅ गॅझेट हैदराबादचं गॅझेट काहीतरी आधार घेतल्याने त्यांना ते जी आर काढतायत देतायत दिलं असं जे चाललं आहे त्यात आता नवीन विषय परत आला आहे है की हैदराबादच्या गॅझेटमध्ये जे बंजारा समाज आहे या बंजारा समाजाला खरं म्हणजे मेहेंदू ट्राइब असं म्हटलेलं आहे आणि एका ठिकाणी त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं की शेतकरी जात मग ओबीसी मध्ये असतील तर त्या गॅझेटला आधार धरून हे मध्ये आरक्षण मागण्याचं काही कारण नाही आणि मी सुरुवातीला माझ्या भाषणामध्ये बोललो तसं एकोणीसशे त्रेसष्ट पासून बंधारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे होते अकरा वर्षात ते करू शकले नाही त्यानंतर गोपीनाथ मुंडेसाहेब विरोधी पक्षात नेता होते सगळं केंद्रात त्यांचं सरकार होतं केंद्र सरकार कधी हा कायदा पास करू शकले असते राज्यात त्यांचं सरकार आलं होतं तिथला काय इथला कायदा करून केंद्राकडे तो कायदा पास पाठवून ते हा निर्णय घेऊ शकले असते पण ते मानव व शास्त्रज्ञ अँथ्रापॉलॉजिस्ट म्हणतो आपण आदिवासींचा खरा अभ्यास करणारे याही पूर्वी इंग्रजांच्या कालावधीमध्ये हिरालाल रसेल या नावाचे जे काही मानव वौशास्त्रज्ञ होते त्यांनी आदिवासींची लिस्ट जी आता राज्य घटनेमध्ये एकोणीसशे पन्नासला टाकली ती एकावन्न पासून अंमलबजावणी सुरू झाली एकोणीसशे छप्पनला त्या त्यात अमेंडमेंट आली शहात्तरमध्ये अमेंडमेंट आली आणि ती शहात्तर त्या अमेंडमेंटमध्ये जी आली तिथूनच बोगसवाल्यांचा सुवास सुरू झाला आणि मी पुण्यात शिकत असताना मेडिकल कॉलेजला तेरा चौदा ज्या जागा आदिवासींच्या होत्या त्या ते ठिकाणी तेरा बोगस आढळले ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये आणि तिथेच आम्ही पुण्याला विद्यार्थ संघटनेच्या वतीने केस दाखल केली ती केस आम्ही जिंकलो आणि त्यानंतर हा सिलसिला सुरूच आहे विद्यार्थी संघटना असेल आणि सामाजिक संघटना असेल आणि मध्येच मी मंत्री असताना गोंडगोवारी ही केस खूप महत्वाची होती त्या केस केसमध्ये तत्कालीन सरकारने आणि जज एक वकील राहिलेला माणूस समजा आदिवासींसाठी लढणारा माणूस परत जज झाला आणि तो जज म्हणून झाल्यानंतर तो निर्णय घेत असेल तर राज्यघटनेत त्याला परवानगी नाही एखादी जात जमात आदिवासीमध्ये घ्यायची असेल तर त्याला प्रोसिजर आहे आणि ती महाराष्ट्रातलं ट्रॅव्हल अडजरी काउन्सिल असेल टी एस सी असेल हे त्याला पाणी दिल्याशिवाय आणि इथे मंजूर करून केंद्राकडे पाठवावं लागतं केंद्राने तो कायदा करावा लागतो त्यानंतरच तो कायदा होतो आणि राज्य राज्य राष्ट्रपतीची सही होते हे सगळं बाजूला ठेवून कोर्टाच्या जजने निकाल घेतला होता आणि तुम्हाला हे पण सांगून देईन की मणिपूरमध्ये जी चूक झाली एका जजने तिथल्या मतही या समाजाला आदिवासीमध्ये टाकलं आणि तिथले जे कोकी समाज आहे तो आदिवासी आहे तो भडकला आणि ते दोन वर्ष पेटलं ते दोनशे दोन, दोन वर्ष पेटलं कितीतरी लोकांचा मृत्यू झाला आदिवासी तिथे लढा लढत होते आपले पंतप्रधान गेले नाही आता दोन वर्षानंतर गेले हा फार मूर्खपणाचा लक्षण आहे या देशामध्ये आदिवासींना कोणी पाहायला तयार नाही आदिवासी मरतो मर्त ती मरतो आणि एक नक्की आज आम्ही धडगावचे सगळे कुठल्या पक्षात असतो सगळे नेते एकत्र आलो मला म्हणजे कौतुक वाटतं धडगावचं की पूर्ण राज्यात जे घडलं नाही ते धडगावने आज करून दाखवलं धडगावच्या सगळ्या नेत्यांनी जसे विजय प्राडकेजी असतील धनसिंग पाटील असतील आमदार साहेब आहेत खासदार साहेब आहेत आम्ही सगळे पक्षविरहित असे हे हा मोर्चा झाला या मोर्चामध्ये सगळे निर्णय घेतले गेले चांगलं निवेदन तयार झालं आहे तहसीलदारांना दिलं आहे ते राज्य सरकारला आम्ही जे पाठवलं आहे त्याच्यावर त्यांनी अंमलबजावणी करावी आणि याच्या पुढे आदिवासींचं घुसखरीचा विषय येताच कामाने आणि जो तो याच्यात ये येण्याचा प्रयत्न करतोय परंतु आमच्याकडे राज्यघटना आहे पूर्वी झालं ते झालं दोन लाखाच्या जवळपास कर्मचारी बोगस आहे आणि अगदी लाखोने का म्हणजे हजारोने डॉक्टर इंजिनियर झालेत एम डी होऊन बाहेर पडलेत आम्ही ते पाहत राहिलो आदिवासी समाज जागृत नाही आजही आम्ही मोर्चा काढताना लोक रस्त्यावरनं पाहतात पण या मोर्चेमध्ये ते सामील होऊ शकत नाही मी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं म्हटलं त्यांचं अज्ञान आहे त्यांनाही समजावं सांगावं लागेल परंतु आम्ही मात्र जे लोकप्रतिनिधी आहोत आमदार खासदार जे आता आहेत तेही आणि पूर्वीचही ते आम्ही आतापर्यंत न्यायालयीन लढाई लढलो आहे राजकीय स्तरावर लढाई लढलो आहे आणि ह्या लढाई चालू राहणार परंतु बोगसांच्या बाजूने जोही पुढे येईल तो कितीही मोठा माणूस असेल मुख्यमंत्री असो का कोणी असो त्याच्याबरोबर लढायला आदिवासी सक्षम झाला आहे आदिवासी लढणार आणि राज्यघटना आमच्या पाठीशी आहे याचं सगळ्यात मोठं उदाहरण आज धडगावने दाखवून दिलं